नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या एक मोठं राजकीय आणि सामाजिक आंदोलन घडणार आहे. मराठा आरक्षणासाठी अखंड लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी आता अंतिम हाक दिली आहे वजा चलो मुंबई. सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होणारा हा मोर्चा थेट एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानावर धरणे आंदोलन करणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वजा या आंदोलनाची पार्श्वभूमी काय आहे, राज्य सरकारची भूमिका काय आहे, विरोधक काय म्हणत आहेत आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईत नेमकं काय होणार आहे. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावातून ऑगस्ट सत्तावीस रोजी हजारो आंदोलक निघणार आहेत. हा मोर्चा सलग दोन दिवसांचा प्रवास करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईत दाखल होईल. मनोज जरांगे काय बोलले ते आता आपण पाहू.
हा, चला दादा, काय सांगताय तुम्ही? आता सभा घेतलेली आहे दादा, काय सांगताय तुम्ही आता?
नाही, ही सभा नाही आहे, ही बैठक आहे, चावडी बैठक. समाजाच्या आरक्षणाचा नियोजनाच्या संदर्भात आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जातो, जे सत्तावीसला अंतरवाली, त्या संदर्भात समाजाशी आम्ही सगळी चर्चा केली. चावडी बैठक येऊन इथं बीड जिल्ह्यातले सगळे प्रमुख बांधव आले होते. आता या ताकदीनं मराठी आता एक घरातून एक असा सगळा मराठा समाज आता मुंबईकडे निघाला.
मात्र सरकारने आताच एक समिती गठन केलेली आहे, मग ती समिती कशासाठी केली? तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही सरकारवर?
ते आम्हाला नाही माहिती, ते देवेंद्र फडणवीस साहेबाला माहिती आहे कशासाठी गेली. आमच्या मागण्या सरकारजवळ येतात आणि आम्ही मागण्याची अंमलबजावणी मागतोय. मराठा आणि कुणबी एक ही मागणी आमची आहे, ती आम्ही लावून धरलेली आहेत. मुंबईला गेल्यावर आम्ही ते मिळवणार आहे. सगळ्या सोयऱ्यांची तीनही गॅजेटचा विषय तेही आम्ही त्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय थांबणार नाही आहेत. आता सुरू झालं.
लक्ष्मण हाके म्हणतायत की आता
आरोप करतायत की हे संपूर्ण ज्या बैठका आहेत त्या सर सरकार पुरस्कृत आहेत.
कोण म्हणतं हे द्या सोडून, चला पुढं.
लक्ष्मण हाके
कसल्याला महत्व देत जाऊ नका रे.
ते पुढे असंही म्हणाले की आमदार दहा पंधरा लाख रुपये तुमच्या
अरे कोणाचं सांगा आता तुम्ही, त्याला माणूस कसा पाहिजे. चलो झालं का?
आता कसं नियोजन असणार आहे सगळं?
हे रणनीती तर पूर्ण ठरली, मराठा समाजाने पूर्ण तयारी केली. काय असतं, समाज आणि लेकरं हे जर जिंकायचं असतं तर रणनीती ठरवायची नसती, आपण सज्ज व्हायचं असतं लेकराच्या पदरात दान टाकण्यासाठी. सुखासमाधानाचं दान टाकायची जबाबदारी समाजाची असते. लेकरा बाळाचा सांभाळ करायचा, लेकरा बाळा उंचीवर न्यायचे, त्यातून समाज मोठा करायचा असला तर आपल्याला झिजावं लागतं, लढावं लागतं, घरात झोपून नाही चालत. आपण ज्यावेळेस घर सोडतो, प्रत्येकाचं उदाहरण घ्या, घर सोडणारा माणूस दुसरीकडे कामाला जातो, तो दोनशे रुपये कोणा घरात कमवून आणतो तर घर सुखी होतं. तसं घर सोडल्याशिवाय चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लेकराला आयुष्याची भाकर मिळणार नाही, ते म्हणजे आरक्षण. त्यामुळे प्रत्येक मराठ्याने ठरवलंय आधी लेकरं बाळ समाज, त्याला उंचीवरती न्यायचं, मोठं करायचं, एकोणतीस ऑगस्टला आरक्षण मिळवायचं हे समाजाने ठरवलंय. आणि त्याच्यावर आता आम्ही पक्क झालंय आमचा, आम्ही निघालो आता मुंबईला. नसता सव्वीस तारखेच्या आता अंमलबजावणी द्या, नाही यायचं मुंबईला. आम्हाला किती सोपं आहे, आम्हाला मुंबईला यायचं नाही, आमच्या अंमलबजावण्या द्या, खरं आहे ते द्या. आमच्या सरकारी नोंदी आहेत, तीन गॅजेट आहेत, तिन्ही सरकारी नोंदी आहेत, हरकत काय द्यायला? मराठा आणि कुणबी एक एक आहे, अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे, काय हरकत आहे जी आर काढायला? मुंबईला यायची गरज नाही, पाच मिनिटाचं काम आहे कॅबिनेटचं जी आर काढणं म्हणजे.
सध्या सोशल मीडियावर एक अं, देवेंद्र फडणवीसचा व्हिडिओ व्हायरल होतोय की तो विरोधी पक्षनेता असताना त्यांनी जे सरकार होतं त्यांना म्हणलं होतं की तुम्ही मराठा आरक्षण द्या, तुम्ही सक्षम नाही आहेत का? पण आज ते मुख्यमंत्री आहेत, त्यावर ते बोलायला तयार नाही.
हा बघ, एकदा पुन्हा एक दुसरी आठवण करून देऊ त्याच्याबरोबर. आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियात, मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही तिथं फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावर ते होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही म्हणावं शिंदे साहेबांनी मी अडवतोय म्हणून. आता कोणी म्हणन का सांगन म्हणून. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही, ठीक आहे नाही म्हणता तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता आता तर तुम्ही येत आठ महिने झाले, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्याविषयी काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं. तुम्ही म्हणताय पोलीस मुंबईत बघून घेते, याचा अर्थ सिद्ध झालं की त्या शिंदे साहेबांना अजितदादाला काम करू दिलं नाही आरक्षणावर, हे सिद्ध झालं. तुम्ही आठ महिने झाला आलात तरी करत नाही, त्याचा अर्थ तो आहे.
आता तुम्ही
गेल्या वेळेस आपल्याला वाशीला थांबण्यात आले होतं, आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठे बोलायला आलं तर का आझाद मैदानात, का आझाद मैदानात?
मधी बोली नाही ना आता, आता बोली नाही ना मधी. तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत अंमलबजावणी करा तोवर आम्ही बोलायला तयार आहे. एकदा सत्तावीस आंतरवाली सोडली, एकोणतीसला तिथं ग्राउंडवर बसल्यावर चर्चा, तवर नाही.
स्वयंघोषित स्वयंघोषित ओबीसी नेते सध्या म्हणतायत की तुम्ही मुंबईला जाताय तर मुंबई तुम्ही पेटवायला चाललात असं देखील ते म्हणतात.
आणि गणपतीच्या पिरियडमध्ये आपण तिकडं घेऊन जाताय, कुछ करताय.
नाही नाही, ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द आहेत. कारण एक त्यांचा मुकादम आहे परत येवल्याला, ते एक शिक्षण आहे. आपण असं म्हणा त्यांनी ती रणनीती ठरवली मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडवून आणायची. जर काय झालं तर येवल्यावालाही जबाबदार राहणार आहे आणि फडणवीस सुद्धा जबाबदार राहणार.
तुम्हाला शरद पवार
आणि
पाटील, शेवटचा प्रश्न आहे.
शरद
गणपतीच्या पिरियडमध्ये आपण
आरक्षण
पवार रसद पुरवतात,
मुंबईमध्ये जाताय दादा,
लढा सनदशीर मार्गाने आरक्षण लढा सनदशीर मार्गाने लढला तर ठीक, नसता सरकार कारवाई करायला बसले असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
तुम्ही हल्ला सनदशीर मार्गाने केलता का आंतरवालीत? हा, कुडून कुडून वेगळ्या वेगळ्या आडनावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले. ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या. वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते, आडनावं काय होते. तुम्ही सनदशीर मार्गाने केलता कधी? आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना. आताही लोकशाही मार्गानेच मुंबईला चाललो ना आम्ही. कोणाला दगड आणला, कोणाला काठी मारली, कोणाला काही त्रास दिला, ती न्याय देणाऱ्या भूमीत चाललो आम्ही.
तुम्हाला शरद
ते षडयंत्र बोलते ते, ते नाही बोलत ते. फडणवीसांचं त्यांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पाडायला लागलं आता.
तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप होतोय.
कोण?
शरदचंद्र पवार हे.
अरे लय पागल धावण्याचे आहेत. मग मग हात तोंड मग आबा असं आहे, हे पागल असले ना लय येडगांडीचे आहेत. मोगम काही सांगत, आधी म्हणले शिंदेच आहे मी, नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो, नंतर म्हणले शरद पवार करतो, नंतर म्हणले नाही अजित पवार करतो, नंतर म्हणले देवेंद्र फडणवीसच करतो. यांना सापडा मला मदत करतो फक्त माझा मग गरीब मराठा समाज जातवान सगळ्या ताकदीनं लढ्यात, जे लागन त्या ताकदीनं.
दुसऱ्या बाजूने की नाही
आरक्षणासाठी मुंबईला जातात, दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण मंडल आरक्षण यात्रा काढली आहे. काय कसं बघताय या यात्रेकडे?
बघू आता वेळ येऊन द्या थोडे पुढं आम्हाला आणखीन हे करायचं.
पाटील, छगन भुजबळ छगन भुजबळ असं म्हणाले की ज्याची जशी संस्कृती तो तसंच बोलतो.
कोण?
तुमच्यावरती बोलले छगन भुजबळ, ज्याची जशी संस्कृती त्याचे तो तसंच.
हा, आणि तोही संस्कृती लय चांगली आहे का? तोही संस्कृती लगेच चांगली आहे. लोकांच्या लेकराचं वाटोळं करतो, मराठ्याला आडवा पडतो, धनगराचं वाटोळं करून टाकलं तो, सगळं तुलाच घेतलं. ओबीसीचं जेवढे महामंडळात होतं तेवढं तोच खाल्लं एकट्याने ओबीसीच्या नावाखाली. तो लय संस्कार चांगले आहेत का? मला ना एकोणतीस ऑगस्ट पोत काही बोलायचंच नाही, कारण माझ्याजवळ बरंच साचलेलं आहे. आता कोणाच्या निचारायला यात्रा आहेत, कोणाचं काय काय आहे ते थोडं मला एकदा एकोणतीसला मोकळा होऊ दे.
तुमचे तुमचे.
लक्ष्मण हाके यांनी आता अ, सरकारला इशारा दिलेला आहे की
चला.
मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले आहे की वजा हा लढा शांततामय असेल. दगडफेक, जाळपोळ, तोडफोड काहीही होणार नाही. त्यांचा ठाम इशारा आहे, वजा आरक्षण मिळेपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा मुद्दा अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. पूर्वीही काही वेळा आरक्षण दिलं गेलं, पण न्यायालयीन लढाईत ते टिकू शकलं नाही. आता जरांगे पाटील यांची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातील कुणबी प्रमाणपत्रांच्या आधारे आरक्षण द्यावं. त्यांच्या मते हजारो दस्तऐवज उपलब्ध आहेत आणि सरकारने हे मान्य करून कायमस्वरूपी तोडगा काढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे की सरकार संवादासाठी तयार आहे. त्यांनी दहा टक्के मराठा आरक्षणाचा उल्लेख केला आणि मराठा समाजासाठी विविध योजनांची माहिती दिली. मात्र जरांगे पाटील यांचे म्हणणे आहे की आम्हाला तात्पुरत्या योजना नकोत, आम्हाला कायदेशीर आणि कायमस्वरूपी आरक्षण हवं आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आरोप केला आहे की काही ठिकाणी बनावट कुणबी प्रमाणपत्र काढली जात आहेत. त्यांनी असा आरोपही केला की काही आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांना प्रत्येकी दहा लाखांची मदत केली आहे. दुसरीकडे सरकारने नुकतीच आरक्षणासंबंधी मंत्रिमंडळ उपसमितीची फेररचना केली असून राधाकृष्ण विखे पाटील यांना समितीचं अध्यक्षपद दिलं आहे. हे पाऊल आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचं मानलं जात आहे. एकोणतीस ऑगस्टचा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात नोंदवला जाणार आहे. मराठा समाजाचे हजारो लोक आझाद मैदानावर एकवटणार आहेत. जरांगे पाटील यांनी लोकांना शांततेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी स्पष्ट केले, वजा डॅश हा आमचा शेवटचा लढा आहे. एकदा आरक्षण मिळालं की आम्ही शांततेत परत जाऊ. मित्रांनो, मराठा समाजाचा हा लढा फक्त आरक्षणासाठी नाही, तर न्याय आणि समानतेसाठी आहे. सत्तावीस ते ऑगस्ट एकोणतीस दरम्यान महाराष्ट्राचं लक्ष मुंबईकडे लागलेलं असेल. या आंदोलनाचा निकाल काय लागेल हे पुढील काही दिवसांत ठरणार आहे. या आंदोलनाबद्दल तुमचं मत काय आहे? खाली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.